नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पहा, या ठिकाणी तुम्ही खंडेराजुरीहून आलात आणि ही धम्मभूमी, या धम्मभूमीमध्ये दर दिवसच बुद्ध विचाराचे तरंग निघतात. म्हणजेच आम्ही प्रत्येकाला या ठिकाणी धम्मच सांगतो. आणि तुम्ही आलात, दोन भंतेजी आहेत इथं, दोन भंतेजीचं तुमचं एकमेकाला म्हणजे आता ओळखी पटल्या, आम्ही आलो होतो. आणि हे सर्व असताना आम्ही धम्मभूमीमध्ये आलो, हे पुण्यकर्म आहे आमचं आणि तुमचंही पुण्यकर्म आहे. कारण या धम्मभूमीचं उद उद्दिष्टच आहे की जे द या धम्मभूमीला येतील त्यांना धम्माचा प्रचार आणि प्रसार करणं. आणि आमच्याकडून तुम्ही धम्म ऐकला आणि मग तुम्ही तुमच्या गावामध्ये जर ते धम्म सांगितला किंवा तुम्ही तुमच्या घरात वापरला हे विचार, तर तुमची सुगती होऊ शकते. तुम्ही तुमचं शेवटी मन आहे. म्हणून तथागताने पहा अडीच हजार वर्षापूर्वी तुम्हा आम्हाला सांगितलेलं आहे धम्मपदातून, नाही वेरे न वेरानी संमंती द कुदाचनं अवेरेन च संप संमंती येस धम्मो संतनो. पहा, याचा अर्थ असा होतो की वैऱ्याने वैर कधीच शांत होत नाही. विचार करा तुम्ही, तुम तुमचं आणि तुमच्या मैत्रिणीचं जमत नाही, जमत नाही म्हणजे एकमेकाचा द्वेष करणार, एकमेकाचा राग येणार. मग जर हे तुम्ही असं ओढतच राहिला, ताणतच राहिला तर ते वैरत्व संपल का? नाही संपणार. मग म्हणून तर तथागतांनी म्हणलेलं आहे काय, न ही वैरे न वै वैराने, म्हणजे वैराने वैर कधीच शांत होणार नाही. त्याच्यासाठी तुमची मग तुम्ही घरामधील माणसं असो किंवा भावकीमधील माणसं असो किंवा इतर पाहुणे रावळे असो, तुम्ही त्यांच्याशी कसं वागलं पाहिजे, संयमाने वागलं पाहिजे आणि मैत्री भावना निर्माण केली पाहिजे. एक दुसऱ्यामध्ये मै मित्रत्व निर्माण झालं पाहिजे आणि मित्रत्व निर्माण झालं तर आम्ही चांगल्या विचारानेच राहू शकतो, बरोबर आहे का नाही? म्हणून तथागताने सांगितलेलं आहे, वैऱ्याने वैर कधीही शांत होत नाही, तर अवैर्यामुळंच म्हणजे मैत्रीमुळं ते वैर शांत होते. हा जगाचा सनातन नियम आहे. या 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 तर मग हे जे आम्ही या वर्षवासामध्ये महामंगल सुत्तचं दर रविवारी आम्ही या ठिकाणी तीन मंगलसुत्त घेतो. म्हणजे मंगल कशात आहे आमचं, आम्हाला कळलं पाहिजे मंगल कशामध्ये आहे. कारण मंगल तुमचं मायाक्का यलमा असल्या ठिकाणी जाऊन तुमचं मंगल कधीच होणार नाही सज्जनांनो. दगडाचा देव तुमचं काय मंगल करणार आहे, बरोबर आहे का नाही? आणि तुम्ही हजारो रुपये खर्च करता आणि त्या दगडाच्या देवाला जाता, वेगवेगळे भंडारे लावता, काही करता, बरोबर आहे का नाही? म्हणून सज्जनानो तथागतांनी सांगितलेलं आहे, आरती विरती पापा मज्ज पानाच संयमो अपमादोच धम्मेसु एतं मंगल मुत्तमं. अडीच हजार वर्षापूर्वी तथागताने मंगलसुत्तामध्ये सांगितलेलं आहे, सज्जनानो, अप आरती विरती, आरती म्हणजे त्याग करणं, विरती म्हणजे निवृत्ती. कशाची सांगितली? आरती विरती पापा, पापा म्हणजे पाप, पापाचा त्याग करायचा सांगितला तथागताने तुम्हाला, पापाची विरती करायची सांगितली. मग आम्ही आम्हाला अगोदर पाप कळलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? तथागताने तर सांगितलेलं आहे, तुमचं जर मंगल करून घ्यायचं असेल तर, तुमचं कल्याण करून घ्यायचं असेल, तुम्हाला काय करावं लागेल? वाईट गोष्टीचा त्याग करावा लागेल. मग कोणत्या वाईट गोष्टी आहेत हे कळल्या पाहिजेत. आम्ही विहारात जात नाहीत ही वाईटच गोष्ट आहे, बरोबर आहे का नाही? आम्ही विहारात गेलं पाहिजे आणि विहारात जाऊन तिथं तथागतांनी जे सांगितलेलं आहे ते वंदना केल्या पाहिजेत, नवे नवे ते आचरणात आणल्या पाहिजे. आम्ही वंदना करत नाही, काही करत नाही, किंवा कोणाची हत्या केली नाही पाहिजे. हत्या करणं हे वाईटच आहे. एखाद्याला कायनी हत्या म्हणजे आमच्या शरीराच्या अवयवाने हत्या करणं हे वाईट कर्म आहे. किंवा वाचेने एखाद्याची निंदा करणं, करता का ही निंदा दुसऱ्याची? नाहीत करत. शिव्या देता का नाही सुनाला? खोट खोटं बोलू नका. चालू आहे, काय नका करू का? हम्म.
नाही. पहा, म्हणजे आम्ही सहज सहज दुसऱ्याला शिव्या देतो. आम्ही खोटं बोलतो, इथं खोटं बोलतात तुम्ही, शिव्या देत नाही म्हणता, परंतु तुमचं एकमेकाचं नाही पटलं की शिव्या देता, भांडण करता, नाहीतर चाड्या करता, निंदा करता. म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश काय आहे, तथागतांनी सांगितलं की वाईट कर्म करू नका, म्हणजे हत्या करू नका. कशाने? कायेनी, वाचेनी. वाचेनी कोणाला वाईट बोलू नका, कोणाला राग येईल असं बोलू नका. आणि मनाने दुस दुसऱ्याबद्दल आमच्या मनामध्ये नेहमी चांगले विचार आले पाहिजेत. येतेत का? नाही. आमच्या अंगात येतं, येतं का अंगात कोणाच्या? येतं का आई? होय, अंगात येतं का ताई अंगात? आमच्या अंगात येतं. आमच्या अंगात आलो आमची आई माय काय म्हणती, माय माऊली, ह, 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 मला ग बाई इथून काळू आ. कोणती आई?